अमेरिकेत सध्या तिरंदाजी आंतरराष्ट्रीय स्पर्धा चालू आहे. यामध्ये भारतीय खेळाडूंनीही भाग घेतला होता, परंतु त्यांना वेळेवर व्हिसा न मिळाल्यामुळे अमेरिकेला जाताच आलं नाहीये आणि त्यांचं सुवर्ण पदकाचं स्वप्न हे स्वप्नच राहिलंय. मागच्या वर्षी झालेल्या या स्पर्धेत भारताने तिन्ही सुवर्ण पदके जिंकून जगात तिरंदाजीमध्ये अव्वल स्थान पटकावलं होतं, परंतु यावर्षी मात्र भारतीय खेळाडूंना त्यावर पाणी सोडावं लागलंय. यावर्षी भारतातून अदिती स्वामी, मधुरा धामणगावकर आणि तनीपर्ती चिखिता या तिघी जणी जाणार होत्या. त्यांच्याबरोबर जीवन ज्योतिंग तेजा हे त्यांचे प्रशिक्षक आणि 45 इतर खेळाडू सुद्धा जाणार होते. 3 महिन्यांपूर्वी त्यांनी अमेरिकन व्हिसासाठी अर्ज केला होता. यातील काहींचा व्हिसा हा वेळेवर मिळाला, पण तिरंदाजीच्या महिला संघाला व्हिसा द्यायला खूप उशीर केला. केंद्राच्या क्रीडा मंत्र्यांच्या मदतीने त्यांना 8 एप्रिलला व्हिसा मिळाला खरा, पण तोपर्यंत स्पर्धा ही सुरू झाली होती. त्यामुळे खेळाडूंना पाठवण्यात काहीही अर्थ नसल्यामुळे त्यांची विमानाची तिकीटं ही रद्द केली गेली आणि जगात पहिल्या क्रमांकावर असलेल्या भारतीय महिला संघाच्या हातातून विश्वचषक गेलाय.